नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत नरसोबाच्या वाडीला. श्री क्षेत्र नरसोबाची वाडी हे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर वसलेले अत्यंत पवित्र दत्तक्षेत्र आहे. दत्तप्रभूंचे अवतार श्री नरसिंह सरस्वती यांनी येथे बारा वर्ष वास्तव्य केले होते. त्यामुळे हे ठिकाण दत्तभक्तांची राजधानी मानले जाते. येथे दत्त मंदिर, सुंदर घाट आणि बारामाही वाहणारी कृष्णा नदी आहे. येथे कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा पवित्र संगम होतो, जो दत्तभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. नद्यांच्या संगमाच्या ठिकाणी घाटावर स्नान करणे पवित्र मानले जाते. येथे कुरुंदवाडहून येणारी पंचगंगा नदी कृष्णा नदीला मिळते आणि तेथून पुढे कृष्णा नदी पात्र विस्तारित वाहते. घाटावर नेहमीच वातावरण प्रसन्न असते. घाटावर बोटीतून फिरण्याची सोय देखील आहे. मंदिराच्या परिसरात छोटे मोठे मठ आणि धर्मशाळा आहेत. नरसिंह सरस्वती यांनी येथे वास्तव्य करून दत्त संप्रदायाचा प्रसार केला. त्यामुळे हे ठिकाण दक्षिण काशी किंवा महाराष्ट्राचे दत्तधाम म्हणून ओळखले जाते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.